Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
नमस्कार. अकोला मतदारसंघातील उमेदवार आपणा सगळ्यांना विनंती करतो की या शहरातले अनेक प्रश्न अडकलेले आहेत, त्याचबरोबर राज्याचेही प्रश्न अडकलेले आहेत, देशासमोर अनेक प्रश्न आहेत की ज्याच्यावरती भूमिका घेऊ शकतो. आणि विशेष करून ओबीसीला माझं आव्हान आहे की शासनाने आरक्षण मराठा समाजालाही दिले आणि त्याच्याचबरोबर ओबीसीलाही दिले, दोघांनाही आपापलं ताट मिळालं पाहिजे, व्यवस्थित मिळालं पाहिजे, याची बांधणी करणं गरजेचं आहे, वेगळं करणं गरजेचं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही हे वेगळेपण आणू शकतो आणि म्हणून आपण मतदान करावं. माझी निशाणी कपशी.